नमस्कार, गप्पा गोष्टी या विशेष सदरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील भागात आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून बावधन जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सज्ज असणाऱ्या ऋतुजाताई शिंदे यांच्याशी बोलत होतो. जिल्हा परिषद शाळा, वैद्यकीय सुविधा, युवकांचा रोजगार आणि विरोधकांनी केलेल्या टीकेवर त्या आज काय बोलतात आपण पाहूयात. ताई, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
पंचायत समितीचा अनुभव गाठीशी असताना आता जिल्हा परिषदेच्या मोठ्या पटलावर काम करताना तुमच्या कामाच्या पद्धतीत कोणते महत्त्वाचे बदल पाहायला मिळतील?
पंचायत समितीमध्ये असतानाही आपण प्रामाणिकपणे नक्कीच काम करण्याचा प्रयत्न केला. आता जर जिल्हा परिषदेला संधी मिळाली तर नक्कीच आपल्या जिल्हा परिषदेला मिनी विधानसभाच म्हणतात आणि एक जिल्हा परिषद सदस्यालाही फंड जास्त मिळतो. म्हणजे 70% आणि 30% असं डिस्ट्रीब्युशन केलं तर 70% जिल्हा परिषद सदस्याला आणि 30% ग्रामपंचायतला असं डिस्ट्रीब्युशन असतं. तर नक्कीच आपला त्या निधीचा लाभ आपल्या भागातील लोकांपर्यंत नक्कीच आपल्याला अजून पोहोचवता येईल. जसं की मोठे जे आहेतच ते आपल्या आमदारांच्या, आपल्या आबांच्या माध्यमातून मोठ्या गोष्टी होतीलच, पण वैयक्तिक गोष्टी जसं की शेतीसाठी अवजारे असतील, खते, बी बियाणे, महिलांना वेगवेगळे प्रशिक्षण, त्यांना लागणाऱ्या उद्योगांसाठी छोटे मोठे गोष्टी म्हणजे शिलाई मशीन फॉर एक्झाम्पल, अशा टाईपचं आपण जेवढं पुरवता येईल आणि निधीच्या माध्यमातून जेवढा आपल्या लोकांना विश्वासात घेऊन जेवढी प्रगती करता येईल तेवढं मी नक्कीच करेल.
ग्रामीण भागात इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसची मोठी अडचण आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचं सक्षमीकरण करण्यासाठी तुम्ही कसं नियोजन करणार आहे?
मी आत्ताच सांगितलं की आपल्या बावधनमध्ये प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आहेच, त्याचं आपण जेवढं डेव्हलपमेंट करता येईल आणि आपल्या भागात उपजिल्हा रुग्णालय, जसं की मी पंचायत समिती सदस्य असतानाही बोपर्डीला सजेस्ट केलेलं की एक उपजिल्हा रुग्णालय असावं, त्याची इन प्रोसेस चालू आहे, म्हणजे इन प्रोसेस मध्ये आहे ते, लवकरच आपल्याला बोपर्डीला एक उपजिल्हा रुग्णालय अद्ययावत सुविधा असलेलं नक्कीच बघायला मिळेल. आणि एक अँब्युलन्स सुरू करता आल्या तिथपर्यंत आपल्या लोकांना, ग्रामीण भागातील वेगवेगळ्या, जसं की आपले बघितलं की आपला जो भाग आहे तो वाड्यांवस्त्यांनी हे झालेला आहे, कुठे ते एखाद दुसरं घर, तर तिथल्या लोकांपर्यंत आपली अँब्युलन्स सेवा पोहोचवता आली तर नक्कीच मला आनंद होईल.
निवडणुकीच्या काळात अनेक आश्वासनं दिली जातात, पण तुमचा असा कोणता सिग्नेचर प्रोजेक्ट असेल जो पुढच्या 5 वर्षात बावधन गटाची ओळख बदलेल?
खरं तर आश्वासन द्यायला मला आवडत नाहीत, पण मी जसं सांगितलं की अद्ययावत एक उपजिल्हा रुग्णालय, त्याचबरोबर मला एक पर्यावरणाच्या दृष्टीने की जे प्लास्टिक आहे, ओके, ते रिसायकल करून त्याचे वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवणे, एक आपण एक सुरुवातीला एक छोट्या माध्यमात परखंदी येथे सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर मोठ्या प्रमाणात कसं सुरू करता येईल जे पर्यावरणालाही हानी न पोहोचवता आणि तो प्लास्टिक जे आहे तेही रियूज होऊन त्याचे काहीतरी प्रोडक्ट्स बनतील.
राजकारणात अनेकदा घराणेशाही किंवा प्रस्थापित विरुद्ध नौके असा संघर्ष असतो. एक तरुण महिला नेतृत्व म्हणून तुम्ही या आव्हानाकडे कसं पाहताय?
खर तर तो जमाना गेला असं मी म्हणेन की आता असं कधीच होत नाही की हा घराणेशाहीचा आला, म्हणजे त्यांच्या कुणीतरी आजी आजोबांनी करून ठेवलं तेच नेतृत्व गुण खाली कुठल्या तरी लोकांकडे येतील असं नक्कीच नाहीये. पण तेच आपण जर बघितलं की नवीन कोणतरी असेल आणि त्याच पद्धतीने तडफतेने काम करत असेल तर मला वाटतं लोकांना अशीच लोक आवडतात जे आत्ता काम करतात. त्यावेळी कोणी काय करून गेलं हे आत्ताचे लोक पकडत नाहीत आणि मला वाटतं तसं करूही नाही. आत्ता जी सिच्युएशन आहे ती लोकांनी ऍक्सेप्ट करावी.
तुमच्या समोर असलेले विरोधक वारंवार पक्ष बदलून सोयीचं राजकारण करून निवडणुकाला सामोरे जात आहेत. अशा निष्ठाहीन राजकारण्यांमुळे बावधनच्या विकासाची गती मंदावली असं तुम्हाला वाटतं का?
खरं सांगायचं गेलं तर ते काय करतात त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये, पण मी नक्कीच एवढं म्हणेन की माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या नवऱ्याने जेवढं त्यांना मदत करता येईल ते आयुष्य माझे वडील आणि म्हणजे माझे वडील समान असणारे सासऱ्यांनी नेहमीच, ते स्वतः मानसपुत्र आहेत, मला नाव नाही घ्यायचं, ते त्यांचे मानसपुत्र आहेत, त्यांनी त्यांच्या जीवाचं रान करून पहिल्यापासून त्यांना मदत केलेली आहे. आता एकच संधी त्यांनी मागितलेली स्वतःहून, पण मला अत्यंत दुःख होत आहे की सांगण्यासाठी की त्यांनी तेवढंही न करता शेवटी आम्हाला असा निर्णय त्यांच्या विरुद्ध म्हणजे त्याच लोकांविरुद्ध उभा राहण्याचा निर्णय घ्यावा लागला.
पवार साहेबांच्या विचारानं मोठी झालेली ही माणसं आज त्यांच्या विचारांच्या विरोधात उभी आहेत. ही वैचारिक लढाई आहे की निव्वळ सत्तेसाठी लाचारी आहे असं तुम्हाला वाटतं?
आपले यशवंतराव चव्हाण आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार असे आहेत की ते आपण कधीही आपल्या सातारा जिल्ह्यातून तरी कधीच पुसू शकत नाही. पण त्यांच्या वैचारिक विचाराच्या विरुद्ध असणाऱ्या पक्षामध्ये जाऊन नक्कीच त्यांनी काय साधलं हे मलाही माहित नाही. पण आपण काय करायचं, आपण कोणत्या विचाराकडे जायचं हा नक्कीच एक आपल्याकडे सोल्युशन असतं आणि मी त्याच विचाराकडे गेले, त्यांच्याच विचाराच्या असणाऱ्या पक्षामध्ये उभे राहून आबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत आहे.
तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार नौके आहेत, पण ते त्यांच्या राजकीय वारशाचा आधार घेत आहेत. राजकारण म्हणजे एखादी खाजगी जागीर किंवा वारसा हक्क आहे का?
मी आत्ताच सांगितलं की आजी आजोबांनी करून ठेवलेल्या ह्याच्यावर कोणाचंही राजकीय भवितव्य ठरत नाही. आता जे आपण केलंय तेच आपण बोलूया. त्या नौक्या आहेत का ते मला माहित नाहीये, पण मी या बावधन गटाची सून आहे आणि सून या नात्याने मी नक्कीच आपल्या लोकांचं काम करण्यासाठी पुढे येईन आणि मी नेहमीच कटिबद्ध राहीन.
मी एवढंच म्हणेन की एक सून म्हणून काय माझं चुकलं तर नक्कीच तुम्ही माझे कान पिळू शकता, पण एवढंच लक्षात ठेवा, लेकीचे कान पिळता येत नाहीत. माहेरपणाने आलेल्या लेकीला चार गोष्टी प्रेमानेच बोलाव्या लागतात. पण सून म्हणून तुम्ही नेहमीच माझ्याकडून जर माझं काही चुकलं तर तुम्ही माझे कान पिळून माझ्याकडून काम करून घेऊ शकता.
वारसा मिळणं सोपं असतं, पण लोकसंग्रह मिळवण्यासाठी स्वतः कष्ट करावे लागतात. विरोधकांना फक्त नावाचा आधार आहे आणि तुम्हाला कामाचा अनुभव आहे. ही लढाई नाव विरुद्ध काम अशी होणार का?
नाव विरुद्ध काम म्हणता येऊ शकेल, कारण की पण त्यांचं नाव आहे का हे मी कसं सांगणार ना, मला तर कधी नाव ऐकू आलं नाही आतापर्यंत, मी पहिल्यांदाच हे नाव ऐकलं. तर मी एवढंच सांगेन, मी काम केलेलं आहे माझ्या नवऱ्याने, माझ्या सासऱ्यांनी या भागाच्या विकासासाठी आणि आपले कार्यक्षम आमदार मकरंद आबांनी या भागासाठी खूप केलेलं आहे. लोकांनी एवढंच लक्षात ठेवावं की निवडणुकीपुरते येणाऱ्या लोकांबरोबर न जाता जे वर्षानुवर्ष काम करत आले त्या लोकांबरोबर जावं आणि आम्हाला एक संधी देऊन बघावी की नक्कीच या भागातला विकास आम्ही आमच्या आतापर्यंतच्या कामाने आणि परत ही तेच काम करत राहू, काम करत आलोय आणि काम करतच राहू.
विरोधकांकडे मोठी यंत्रणा आणि सत्तेचं बळ असू शकतं, पण तुमच्याकडे सामान्य जनतेची ताकद आहे. वारसा सांगणाऱ्यांना यावेळेस बावधनची जनता घरचा रस्ता दाखवेल का?
नक्कीच दाखवेल, का नाही दाखवणार. जसं की आपण म्हणलो की आपण पहिल्यापासून काम करत आलोय आणि परत ही काम करत राहणार आहोत. निवडणुकीपुरतं न येता मी तुमच्या बावधन गटाची हक्काची सून आहे, तुम्ही माझ्याकडे कधीही येऊ शकता. माझा नवरा तुमच्या रात्रंदिवस पळणारा आहे, तुमच्यासाठी कधीही अवेलेबल राहणार आहे. आमचं पूर्ण शिंदे कुटुंबीय तुमच्यासाठी कधीही अवेलेबल आहे. तुम्हाला माहितच आहे वाईमध्ये आपलं ऑफिस आहे, तिथे येऊन तुम्ही कधीही येऊ शकता, कोणत्याही वेळी येऊ शकता. आपण आपल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढे असू.
विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना तुम्ही आकडेवारी आणि पुरावे देणार का?
पुरावे द्यायची काय गरज आहे, 9 तारखेला कळेलच ना सगळ्यांना.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आव्हान करते की कोणाचंही आधीच आजी आजोबांचं हे न बघता आत्ता कोण काम करतंय आणि निवडणुकीपुरतं कोण येतंय आणि आत्ताचे जे काम चालू आहेत, आपले महाराष्ट्राचे मंत्री मकरंद आबांनी आपल्या भागाच्या प्रगतीसाठी एवढी सगळी कामं केलेली आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली ही आम्ही पूर्ण शिंदे कुटुंबीय असो, आपले पूर्ण भागातील लोक असो, ज्येष्ठ मंडळी असो, सगळे मोहन आबा वगैरे सगळे एवढे सगळे लोक पळत आहेत का तर की आपल्या भागातला एक हक्काचा माणूस आपल्या इथं आपल्या जिल्हा परिषदेवरती जावा आणि त्यांनी आपल्या भागातल्या समस्या सोडवाव्या. कोणत्याही अशा व्यक्तीकडे हे पद जाऊ नये ज्याला भेटण्यासाठी आपल्याला मुंबईला वगैरे जावं लागेल. तर इथेच आपल्या लोकांच्या समस्या सोडवल्या जातील आणि आपल्या भागाची प्रगती केली जाईल. तर माझी मतदारांना एवढंच आव्हान आहे आणि विनंती आहे की तुम्ही यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या बावधन गट आणि बावधन गण आणि शेंदुरजणे गणातील तिघाही आमच्या उमेदवारांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. धन्यवाद.
तर या होत्या ऋतुजाताई शिंदे. त्यांनी विरोधकांच्या जुन्या राजकारणाला आपल्या प्रगल्भ विचारांनी उत्तर दिलं. आता चेंडू बावधनच्या मतदारांच्या कोर्टात आहे. वारसा महत्वाचा की कर्तृत्व हे आता येणारा काळच ठरवेल. ताई, तुम्ही आज वेळ दिलीत आणि आपली भूमिका स्पष्ट मांडलीत त्याबद्दल आभार. तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ऋतुजाताईंचे विचार कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.